गरोदर अजगराचा भीषण अपघात, वाहनाने चिरडली पिल्ले. या अपघातात पन्नास ते साठ पिल्लांचा मृत्यू. वाहन चालकांनो सावध, गती आणि सावधगिरी नसल्याने उघडले कठीण अपघाताचे वास्तव. रस्त्यावर गाडी चालवताना सावध रहा, वाहतूक नियमांचं पालन करा, वेगावर नियंत्रण ठेवा अशा सूचना वारंवार केल्या जातात. कारण देशभरात होणाऱ्या एकूण अपघातांपैकी नव्वद टक्के अपघात हे बेशिस्त ड्रायव्हिंगमुळेच होतात आणि याचीच प्रचिती देणारी आणखी एक घटना समोर आली आहे. यामध्ये एका गरोदर अजगराला भर रस्त्यात चिरडलं आहे. यावेळी त्याची सगळी पिल्ले बाहेर आली आहेत. अजगराची अवस्था पाहून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होत आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणणारा आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, जो पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. अपघात एवढा भयानक आहे की याचा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. भर दुपारच्या वेळी रस्ता ओलांडणाऱ्या एका गरोदर अजगराचा अपघात झाला आहे. गाडीनं या अजगराला अक्षरशः चिरडून टाकलं आहे. यावेळी या अजगराच्या पोटातील सर्व पिल्ले बाहेर पडली असून त्यातील काही पिल्लेही चिरडली गेली आहेत. जवळजवळ पन्नास ते साठ पिल्ले रस्त्यावर चिरडून पडली आहेत, तर अजगराचा यात मृत्यू झाला आहे. असंख्य नेटकऱ्यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. शिवाय गाडीच्या ड्रायव्हरवर कठोर कारवाई करा अशी मागणी देखील नेटकरी करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.